नक्कीच प्रत्येकाची एक इच्छा असतं बाईक भेटावं म्हणून आणि माझ्या टीमने स्पेशली महेशने खूप सपोर्ट केला, त्याच्यामुळे माझं स्वप्न देखील पूर्ण झालं.
नक्कीच अं, मनात तरी खुशी वेगळीच आहे की आज अं, आमच्या गावाची पण इच्छा होती की बलीला बाईक मिळावं म्हणून.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. आज पुन्हा एकदा एक काहीतरी नवीन व्हिडिओ मी घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. तर नुकतंच तुम्हाला माहिती आहे, आज तीन दिवस झाले आपल्या पालेगाव इथं मोठी क्रिकेटची स्पर्धा चालू आहे, श्रीराम मस्कर चषक. त्या चषकामध्ये खूप चांगल्या चांगल्या बक्षीस आहे, जसं मॅन ऑफ the सिरीजसाठी बुलेट आहे आणि त्याच्यानंतर तिथं सुपर फोरमध्ये जी पण एक टीम निघेल त्याच्यासाठी एक आपला आदत वासरू म्हणजे एक बैल ठेवला आहे, तर तो सुद्धा बघू आपण. त्याची सगळ्याची आपली तुम्हाला आज मी पूर्णपणे देईन या व्हिडिओमध्ये. संध्याकाळी व्हिडिओ शू शूट करेन मी, कारण आता मी मॉर्निंगला हा इंट्रो करतो. तर चला आता आपण संध्याकाळी डायरेक्ट भेटू श्रीराम मस्कर चषक इथं आणि बघू कसं कसं त्या घडामोडी होतात तिथं, त्याचा पूर्ण आढावा तुम्हाला देईन. तर व्हिडिओची आपल्या नक्कीच तुम्ही व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण नवीन नवीन घडामोडी तुमच्यासाठी मी घेऊन येतच आहे नेहमीच आणि याच्या पुढे सुद्धा घेऊन येईन. त्याच्यानंतर आपल्या बैलगाडा शर्यतींचे व्हिडिओसुद्धा येतील. तर या व्हिडिओला नक्कीच प्रेम दाखवा, कारण क्रिकेट क्षेत्रामध्ये पण आपल्याला भरपूर काही घडामोडी बघायला भेटतात आणि ते पण आपल्या माहिती आहे, आपल्या समाजामध्ये आगरी कोळी समाजामध्ये क्रिकेटचे खूप सारे फॅन्स आहेत, खूप सारी पोरं आपली खेळतात ही हा खेळ. तर जाता आता संध्याकाळी डायरेक्ट भेटू तुम्हाला.
सिंगल घेतली, थोडस दुखापत मला जाणवली त्याच्याकडनं. थर्टी थ्री, शेवटचे तीन बॉल शिल्लक आहेत आणि गोलंदाज कपिल केने खेळाडू कक्षाला मानबंध देणारा हा ब्रँडेड षटकार. कट टू कट he man of the series आली आहे. एकाचे पॉइंट तुम्ही पाहिले तर शहात्तर पॉइंट, एका खेळाडूचे शहात्तर पॉइंट आहेत आणि एका खेळाडूचे पॉइंट शहाऐंशी, एका खेळाडूचे अठ्ठ्याऐंशी. बुलेट बघा, सर्वप्रथम ट्राय केली जाते. Man of the series award आपण देऊया या स्पर्धेतला सर्वात आकर्षित prize. Who is the lucky guys? ज्या खेळाडूने आज सगळ्यांची मनं जिंकली, अक्षरशः सर्वांना वीर. Who is the lucky guys? आणि खेळाडू ठरलाय गावदेवी काकडवाल संघाचा बली भोईर आणि महेश मढवी.
या स्पर्धेमध्ये त्र्याहत्तर धावा केल्या, पाच विकेट घेतल्या. बली भोईरनं या स्पर्धेमध्ये आज शहात्तर धावा केल्या आणि चार विकेट घेतल्या. Is equal अठ्ठ्याऐंशी पॉईंट आणि ते दोन्ही खेळाडू ठरले या स्पर्धेतले मालिकावीर. Very well played, very well played. दोघांचं कौतुक करेल बली भोईर. आता बोलावं लागेल करेन अगदी तुमची बॅट आणि बॉल.
बट सामने पण जिंकत नव्हतं आणि पहिले टुर्नामेंट फायनलला पोहोचलो आणि बाईक पण भेटली, त्यामुळे बरं वाटलं.
बरेच दिवस झाले काकडबा संघ कुठल्या स्पर्धेमध्ये दिसत नव्हता आणि आज या संघानं जी कामगिरी केली संपूर्ण टीमनं, ती कशा कशी वाटली?
अ, नक्कीच अ, ब- आम्ही यावेळी थोडी लेट प्रॅक्टिस चालू केली आणि एंट्री पण खूप लेट केले आणि स्टार्टिंगला खूप एंट्री हरलो सुद्धा, पण अ, तरी पण टीमचं आमचे पाठराखे ते आम्हाला खचून नाही दिले की तुम्ही खेळा एंट्र्या, आम्ही काहीतरी करतो आणि त्याच्यामुळे आज आम्ही final.
Thank you so much Bali Bhoir. Mahesh, काय सांगशील एकंदरीत दोघांच्या परफॉर्मन्स बद्दल आणि स्वप्नातली बाईक बुलेट मिळाली आहे. महेशला अनेक बाईक मिळाल्यात, परंतु ही बाईक देखील महत्वाची आहे.
नक्कीच आज आमच्या टीमची पूर्ण इच्छा सुद्धा पूर्ण झाली की बली भोईरला बाईक मिळाली, मग त्याच्यातच आम्ही सर्व खुश आहोत.
Thank you. परंतु आज संघ चॅम्पियन देखील झालाय. या बत्तीस संघातनं मोठमोठे संघ या स्पर्धेमध्ये खेळले, चॅम्पियन झाल्याबद्दल काय सांगशील संपूर्ण टीमचं?
चॅम्पियन झाला म्हणजे प्रत्येकाला खुशी तर आहेच. तर आज बली भोईर कुठे पार्टी देतो ते समजेल आम्हाला थोड्या वेळात.
Thank you. हे होते मालिका बीच हकदार. सर्वांनी आपापल्या घरामध्ये
महेश, काय सांगशील, आज तुला पहिल्यांदाच बुलेट बाईक भेटली?
Thank you so much. आणि ते स्पर्धेचे समाप्त झाले.
नक्कीच अं, मनात तरी खुशी वेगळीच आहे की आज अं, आमच्या गावची पण इच्छा होती की बलीला बाईक मिळावं म्हणून आज बलीची पण इच्छा पुरी झाली, खूप बरं वाटतंय.
पुढच्या वर्षी नवीन काहीतरी आम्ही घेऊन येणार. समीर देसाई आमचे निश्चित स्पर्धेचा मालिक आहे आणि कापसिद्धी क्रिकेट मंडळ पाले तुम्हाला पुन्हा एकदा
आणि बली, तू काय बोलशील?
नक्कीच अ, प्रत्येकाची एक इच्छा असतं बाईक भेटावं म्हणून आणि माझ्या टीमने स्पेशली महेशने खूप सपोर्ट केला, त्याच्यामुळे माझं स्वप्न देखील पूर्ण झालं.
भेटतील दोन हजार पंचवीस मध्ये. तोपर्यंत नमस्कार. Thank you so much.
तर तुझी ही पहिलीच बाईक आहे ना?
नक्कीच ही माझी पहिली बाईक आहे आणि पूर्ण गावचा सपोर्ट होता की गाडी आमच्या गावात बुलेट यावं, कारण का चार तीन चार वर्ष आम्ही इथे एंट्री केलतोय, पण आज आमचं स्वप्न पूर्ण झालं.
यावा. तर तर अजून काय म्हणजे मनामध्ये विचार विचार होता की तुमच्या आज तुम्ही इथपर्यंत पोहोचणार?
नाही, प्रत्येकजण जिंकासाठीच खेळत असतो, बट आम्ही जेव्हा ट्रॉफीला पोहोचलो तो तरी पण आम्ही बाईक भेटेल याच्यावर कॉन्सन्ट्रेशन केलं नव्हतं. पण जसं जसं संघ समोरच्या संघांचा परफॉर्मन्स बघत गेलो का कोणी नाही आहे, तर ती सडनली भेटून गेली.
आणि समोर तुमच्या एकदम बलाढ्य संघ आपला डोंबिवलीचा केजू मुंडीचा संघ होता, तर त्याविषयी काय सांगशील?
नक्कीच फायनलचा प्रेशर सर्व सर्वांनाच असतो, आमच्यावर देखील होता. पण बॉलिंग चांगली झाली, त्याच्यामुळे रन कमी काढायचे होते आणि ते चांगल्या पद्धतीने काढले आम्ही.
मग आज टीमवर्क तुमचा दिसला आणि त्याच्यात तुला एक बाईक सुद्धा भेटली, बुलेट पहिलीच बाईक. अजून काय म्हणजे सर्व टीमला टीमच्या विशेष काय म्हणशील?
नक्कीच आज माझ्या टीमने प्रत्येकाने एक एक रन अडवून ही बुलेट बाईक देण्याचं स्वप्न त्यांनी माझ्यासाठी पूर्ण केलं आहे, त्याच्यामुळे त्यांचं मनापासून आभार आहे.
आणि तुझं गावकरी पण आम्ही बघितले तर भरपूर संख्येने होते, त्यांच्याविषयी काय सांगशील?
नक्कीच त्यांच्या सपोर्टमुळेच आम्ही क्रिकेट खेळतो, नाहीतर त्यांचा सपोर्ट नसल्यावर आम्ही जास्त खेळू शकत नाही, कारण की ते भरपूर सपोर्ट करतात आम्हाला.
दोघांना तुम्हाला खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
तर मंडळी बघा, आपले सबस्क्रायबर आता आपल्याला जेणेकरता कुठं ना कुठं भेटतच असतात. तर धन्यवाद दादांनो तुमचा, आणि ते सेल्फी घेतली माझ्यासोबत, खूप चांगला वाटला. असाच प्रेम ठेवा बस.